Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. Akkalkot तालुक्यातील शिरशी येथील प्राथमिक आरोग्य केंद्र नवीन बांधकाम झाले असून 2 वर्ष झाले आरोग्य विभागाच्या ताब्यात आहे. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या गेटजवळ व आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून आरोग्य केंद्रामध्ये जाणे येण्यासाठी फक्त पायवाट असून ॲम्ब्युलन्स अथवा चारचाकी वाहने आत जाण्यास रस्ता ठेवण्यात आलेला नाही. त्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये येणाऱ्या लोकांना याचा खूप त्रास होत आहे. शिरशी प्राथमिक आरोग्य केंद्र येथील अधिकारी यांनी शिरशी ग्रामपंचायत, पंचायत समिती अक्कलकोट, जिल्हा परिषद सोलापूरकडे वेळोवेळी विनंती करून सुद्धा अतिक्रमण काढण्यात आले नाही. शिरशी गावातील स्थानिक राजकारणामुळे अतिक्रमण काढण्यात आले नाही अशी शिरशी गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.